ओळख असलेल्या गावातून Avinash Jadhav यांच्यासाठी raj thackeray हे राजगर्जना करतायत. मोठी गर्दी त्यांच्या सभेला झालेली आहे. थेट जाऊयात, raj thackeray काही वेळातच या ठिकाणी बोलणार आहेत. ठाण्यात बोलताना raj thackeray नेमका कोणत्या मुद्द्यांना घेऊन बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अर्थात एकनाथ शिंदे यांच्याबद्दल raj thackeray काय भूमिका मांडतात हे पाहणंही या निमित्तानं महत्वाचं असणार आहे. त्यामुळं जाऊयात, नेमकं raj thackeray काय म्हणतात बघूयात.
ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतात, सन्मान राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करतो की साहेब तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं.
जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मगाशी मी आपल्या भिवंडी ग्रामीणच्या प्रचार सभेला पोचलो आणि जरा थोडंसं मला हे जे सगळं दिवसभर चालू असतं बडबड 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 बडबड, त्याच्यात जरा थोडंसं असं जरा अचानक थकल्यासारखं वाटायला लागलं. वगैरे पाणी बिणी घेतलं वगैरे, पण मग जरा नॉर्मल झालं. पण तिकडे पहिल्या सभेला मी त्यांना सांगितलं, म्हटलं मला मी काय भाषण बिषण करणार नाही, मी आलेल्या लोकांना सगळ्यांना भेटीन. मग मी लोकांमध्ये गेलो, मी लोकांना भेटलो, लोकांशी बोललो, म्हटलं जरा तब्येत थोडी बरं वाटत नाही मला, तर याला जरा सांभाळून घ्या. होय साहेब, होय साहेब. बाकीचे दुसऱ्या बाजूला होते पण बोलले होय साहेब, होय साहेब. आणि म्हणून मी त्यांना सगळ्यांना भेटून भेटून निघालो. साहेब हीच गोष्ट व्यासपीठावरनं सांगा ना. मी म्हटलं अरे हेच जर सांगायचं तर मी पहिल्यांदाच चढलो असतो ना व्यासपीठावर. मग एकदा असंच झालं होतं, एक बिल्डर माझ्याकडे आला होता आणि त्या बिल्डरला तो मला म्हणाला की नाही माझं असं असं इकडे काम सुरू आहे, तर आपले काही लोक मला तिथे त्या लोकांच्यासाठी म्हणून तिकडे जरा त्रास देत आहेत, तिकडच्या लोकांना काहीतरी घर मिळत नाहीत म्हणून वगैरे, मी त्यांना सगळ्यांना देणार आहे, पण जरा तुमच्या लोकांना जरा सांगाल का? म्हटलं बरं बाबा, मी एक काम करतो, म्हटलं आमच्या नितीन सरदेसाईंना सांगतो, ते येऊन तुझं ते म्हटलं काम करतील. साहेब आता इतक्या छोट्या गोष्टीसाठी त्यांना कुठे त्रास देत आहे? चला माझ्याकडे आला होता आणि मला सांगतोय छोट्या गोष्टीसाठी त्यांना कुठे त्रास देत आहे. हे तसेच मला व्यासपीठावर घेऊन गेले. पण मग गोळीबिळी घेतली, सगळं ठीक आहे. आता काय, आज निवडणूक शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे. मी आज काय फार लंब चौडं भाषण करणार नाही आहे तुमच्यासमोर. सगळ्या गोष्टी मला असं वाटतं सगळी भाषणं तुम्ही कदाचित ऐकली पण असतील, माझी मुलाखती कदाचित ऐकल्या असतील. काही ठराविक विषय आहेत काही, ते फक्त मला आपल्याशी जरा बोलायचे आहेत. मला आत्ताच मी गाडीमधनं येताना मला, अरे तू आलीस का, तू खाली काय बसून ऐकतेस, तू वरती ये, अगे ये ग, ये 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 वरती ये. कुठून येणार? हां, ही आमची बालमैत्रीण असिलता राजे सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांची सखी नात. बरं, असिलता इथपर्यंत ठीक असतं आमचं. असिलता सावरकर, सावरकरांची नात वगैरे, आम्ही वर भाषणं करायची, ती खाली बसणार, कसं नुसतंच होतं. मी आत्ता इकडे बस का, गाडीतनं येताना मी जी गोष्ट सांगतोय, अनेक लोक माझ्यावरती टीका करतायत की मी raj thackeray सांगतोय की मशिदींवरचे भोंगे खाली काढले पाहिजेत. काढलेच पाहिजेत, त्याच्यामध्ये काय दुमत असण्याचं काही कारणच नाहीये. माझ्या हातात जर सत्ता आली 48 तासाच्या आत उतरवीन. सगळं स्वतःच्या सोयीनुसार चाललं यांचं, सगळं स्वतःच्या सोयीनुसार, धर्मातल्या गोष्टी यांच्या सोयीनुसार. हिजाब का घालायचा तर कुराणमध्ये लिहिलंय. पैशावरून व्याज का नाही घ्यायचं, कुराणमध्ये लिहिलंय. मग कुठच्या कुराणाच्या पानावरती लिहिलंय लाऊडस्पीकर लावा म्हणून? बरं, कुराण ज्या वेळेला लिहिलं गेलं तेव्हा लाऊडस्पीकर नावाचा काही जन्मबिंब झाला होता का तेव्हा?
सगळं स्वतःच्या सोयीने करायचं आणि दुसऱ्यांना त्रास द्यायचा. मला बरं या गोष्टीचं वाटलं, माझ्याकडे आत्ताच बातमी आली, 92 साली जेव्हा दंगली झाल्या होत्या त्याला एक बाबू खान नावाचा माणूस, मुंबईमधल्या बांद्र्यामधल्या बेहरामपाड्यामध्ये राहणारा माणूस, मशिदींवरच्या भोंगे काढा याच्यासाठी कोर्टात गेला. अभिमान आहे मला असल्या बाबू खानचा. आणि त्याने त्याच्यात तेच दिलंय. त्याचं जे कोर्टामधलं आर्ग्युमेंट आहे की सकाळची जी अजान असते, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा लाऊडस्पीकर नव्हते तेव्हा लोकांना बोलवलं जायचं. अहो तेव्हा घड्याळ पण नव्हतं. ती जी सकाळची जी काय प्रार्थना असते त्याला लोकांना बोलवण्यासाठी म्हणून त्याला लाऊडस्पीकर नव्हते, घड्याळ नव्हती, माणूस एक ओरडायचा वरून आणि मग लोक तिकडे ते अजान म्हणायला काय ते जायचे. अरे आता अलार्म लावा ना, तो माणूस कशाला बोंबलतोय? बरं तो बोंबलतोय तो बोंबलतोय, ते सगळं आम्हाला काय ऐकवतोय? आम्ही जर समजा सकाळी तुम्हाला आमच्या देवांच्या आरत्या जर समजा तुमच्या कानाशी येऊन वाजवत बसलो, आवडेल का? दुसऱ्या लोकांना त्रास देईल असा कोणता धर्म आहे मला अजूनपर्यंत कळलेलं नाहीये. आणि याच्यावरती जर समजा तुम्ही अडून बसणार असाल, माझी तुम्हाला विनंती आहे, माझी तुम्हाला प्रार्थना आहे, किमान या तरी गोष्टीसाठी एकदा राज ठाकरेच्या हातात सत्ता देऊन बघा. नाही वटणीवरती आणले तर बघा मला. हा काही धार्मिक विषय नाहीये, हा लोकांना त्रास होतोय. सणासुदीच्या काळामध्ये मी समजू शकतो, 10 दिवस 12 दिवस आपण समजू शकतो, आपल्याही धर्मामध्ये असतात गोष्टी, त्यांच्याही धर्मामध्ये असतात गोष्टी, त्या गोष्टी आपण समजू शकतो. पण 365 दिवस 24 तास आपलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्यांच्या कॉन्सर्ट ऐकायचे आम्ही. प्रत्येकाने आपापला धर्म आपल्या घरामध्ये ठेवला पाहिजे, उंबरठ्याच्या बाहेर येऊ देता कामा नये. ही कुठची धर्माची व्याख्या मला अजूनपर्यंत कळली नाही. आपल्या घरामध्ये देवारा असतो, आपण जातो सकाळी पूजा करतो, नमस्कार करतो, बाहेर निघतो.
तुम्हाला तुमची काय प्रार्थना म्हणायची असेल, घरामध्ये बसा, बसा तुमच्या गुडघ्यावरती, करा सगळं वर, म्हणा प्रार्थना. आम्हाला कुठे आक्षेप आहे? तुमच्या तो धर्मामधला विषय असेल, तुमच्या घरामध्ये त्या प्रार्थना म्हणा, काय नमाज पडायचं नमाज पडा, कोणी आक्षेप घेतलाय? कोणी आक्षेप घेणार नाही तुम्हाला. पण सगळे मिळून ज्याला तुम्ही रस्त्यावरती येणार आणि रस्ते आमचे बंद करून टाकणार, आक्षेप आमचा तिकडे आहे. वर्षानुवर्ष खोळंबलेले प्रश्न आहेत, वर्षानुवर्ष आमच्याकडे याची उत्तरच सापडत नाहीत. आज हे सरकार गेलं, ते सरकार आलं, ते सरकार गेलं, हे सरकार आलं. आम्ही 50-50 वर्ष आम्ही त्याच त्याच विषयांवरती निवडणुका लढवतोय. आजही निवडणुका काय चालू आहेत आमच्याकडचे विषय काय आहेत? आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला वीज देऊ, आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ, आम्ही तुम्हाला आरोग्य व्यवस्था देऊ. अजूनही तेच चालू आहे, 50 वर्ष झाली तरी. अहो, मूलभूत गरजाच जर समजा आमच्या संपल्या नाहीत, आमच्याकडच्या तरुणांना तरुणींना नवीन स्वप्न कशी दिसतील? आमच्याकडे नवीन शोध कसे लागतील? म्हणून मी आता पण म्हटलं होतं मी त्या तुमच्या काय ते दिव्याला, आमच्याकडे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमधला माणूस कोण? ज्याची नखं वाढली आहेत, अशी वाकडी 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 आतमध्ये जातात आणि तो आपला आपला एकटा एकटा फिरत असतो आपला कुठे. ए तुझी नखं दाखव, हा बघा नखा घेऊन फिरतोय, आपला नखा घेऊन फिरतोय. आमचा दुसरा माणूस कोण? मिशा वाढवलेल्या. अरे चला नाही कापलं तर ते वाढतंच, त्याला अक्कल काय लागते? ह्याच्यात शोध कुठचा आला? त्या नखं वाढवलेल्या माणसाचं मला नेहमी कौतुक वाटतं, ह्याचं सकाळी काय होत असेल. पण आमच्याकडची स्वप्न ही, आम्ही ह्याच्या पलीकडे गेलो नाही, आम्ही ह्याच्या पलीकडे वाढलोच नाही. आज आमच्याकडची मुलं देश सोडून बाहेर जातात. का जातात? शिक्षण उत्तम तर त्यांना इथेही मिळू शकतं, नोकऱ्या तर त्यांना इथेही मिळू शकतात, मग ती बाहेर का जातात? माझ्या एका मित्राचा मुलगा, त्याला माझ्या मित्राने विचारलं, अरे तुझं ते आधार कार्ड नाही बनवलं अजून. तर तो बोलला, आधार कार्ड म्हणजे काय? तो बोलला, अरे ते जर समजा तुझ्याकडे नसेल ना, तुला मतदान नाही करता येणार. तो बोलला, करायचंय कोणाला? मला करायचंच नाहीये, मला या देशातच राहायचं नाहीये.
आपल्याकडचा तरुण, आपल्याकडच्या तरुणी अशा प्रकारचा विचार का करतात? याचं कारण सभोवतालचं बरबटलेलं सगळं वातावरण, डोक्याला शांतता नाही. रस्त्यावर बाहेर पडलो तर आम्हाला फुटपाथ नाही चालायला, गाड्या घेऊन बाहेर पडलो तर ट्रॅफिकमध्ये अडकतोय, हॉर्नचा गोंगाट, आमच्याकडे ॲडमिशन्स मिळत नाही आहेत कॉलेजला, शाळांमध्ये आमच्या अगदी भावूक होऊन बाहेर उभ्या असलेल्या आमच्या भगिनी दिसतात लहान लहान मुलांना घेऊन, माझ्या पोराची ॲडमिशन होईल का नाही होईल, होईल का नाही होईल, सतत एक धाकधूक. हॉस्पिटलमध्ये मला बेड मिळेल की नाही माहीत नाही. करोनाच्या काळात तर काय झालं होतं, आमच्याकडे ऑक्सिजन मिळेल की नाही मिळेल. आमच्याकडच्या मूलभूत गरजाच नाही संपल्या आणि आम्ही दरवेळेला आम्ही सतत निवडणुका लढतोय, निवडणुका लढतायत. आज हा आमदार निवडून आला, आज हा खासदार निवडून आला. मी माझ्या मागच्या सभेमध्ये सांगितलं होतं, ओ ठाणे शहर आहे, मी लहानपणापासून पाहिलं हे शहर, सुंदर टुमदार. जुने जे ठाण्यातले लोक राहणारे आहेत त्यांना मी काय म्हणतोय त्यांना समजत असेल. माननीय बाळासाहेबांबरोबर लहान असल्यापासून मी इथे ठाण्यामध्ये यायचो. तलावांचं शहर, छोटी मोठी सगळी अशी तलाव, इथे तलाव असायचे. पुढे काय झालं, तलाव बुजवले आम्ही. त्या तलावांच्या ठिकाणी आमच्या सोसायट्या आल्या आणि आज त्या सोसायट्यांमध्ये आम्ही टँकरने पाणी पुरवतोय. आज तुम्ही इंटरनेटवरती असता, तुम्ही तुमच्या मोबाईल फोनवरती असता. मी जे बोलतोय ना, एकदा अंतर्मुख होऊन त्या गोष्टींचा फक्त एकदा विचार करून बघा. कुठच्याही ठाणेकराला विचारलं समजा, तुला आत्ताचं ठाणं आवडतं का जुनं, तो म्हणतो जुनं. कोणत्याही पुणेकराला विचारून बघा, तुला आत्ताचं पुणं आवडतं का जुनं, तो म्हणतो जुनं. कुठच्याही मुंबईकराला विचारून बघा, तुला आत्ताचं मुंबई आवडते का जुनी, तो म्हणतो जुनी. आमच्याकडच्या प्रत्येक शहरामधली माणसं सांगतात अगोदरची फार सुंदर शहरं होती. मग ही कोणती प्रगती आहे जी आम्हाला आवडत नाहीये? वाटेल तशी शहरं पसरलेली आहेत. पण तुम्ही दुबईत जा आणि दुबईच्या माणसाला विचारून बघा, तुला जुनंही दुबई आवडतं का आत्ताचं, तो म्हणेल आत्ताचं. कारण लोकांचा विचार करून उभी केलेली ती शहरं आहेत. लोकांना काय हवंय, त्या परिवाराला काय हवंय, त्या लहान मुलांना काय हवंय, त्यांच्या गरजा काय आहेत. आमच्याकडे कसल्याही गरजा, तुमच्या काय अपेक्षा आहेत, ह्याला काही अर्थच उरलेला नाहीये.
म्हणजे आता ते शिवसेना, आता ती वेगळी फोड करायला लागते, ह्याची का त्याची. उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये काय दिलं असेल तर आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये शिवाजी महाराजांची मंदिर बनवू. अहो, शिवाजी महाराजांची मंदिरं नाही बनवायची आहेत आपल्याला, विद्या मंदिरं बनवायची आहेत, शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बनवायचे आहेत. आपल्याकडे विद्या मंदिरांचा तोटा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बनवायचे आहेत, पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवायला आमचा राजा कोण होऊन गेला ते. प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचे पुतळे उभे करायचे. कुठच्या कोपऱ्यामध्ये आम्ही बघायचं, एक आहे इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करायचा. जयंती आणि पुण्यतिथीला जायचं तेव्हा आम्ही स्वच्छ करणार ते पुतळे, हार घालणार, आमचा विषय संपला. नंतर कोणीही त्या पुतळ्यांकडे पाहत नाही. तुमचा काहीही विचार न करता काहीतरी या लोकांच्या डोक्यातनं काहीतरी वेगळ्या कल्पना येत असतात. आता आपण काय करायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्रात पुतळा उभा करू. कोणी मागितलंय, काय चाललंय? जेव्हा ही घोषणा झाली त्याच वेळेला मी सांगितलं होतं पुतळे बंद करा आता बनवायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं स्मारक, खरी स्मारक हे गडकिल्ले आहेत, पुतळे नाही आहेत. पण आपण काय केलंय, या सगळ्या आमदार खासदार या सगळ्या लोकांसमोर आपण सगळ्या गहाण टाकल्या गोष्टी, आमचे विचारच गहाण टाकले. आम्ही यांचे गुलाम असल्यासारखे यांच्यासाठी आम्ही रांगेमध्ये उभे राहतो, उन्हातानामध्ये उभे राहतो, यांच्यासाठी आम्ही मतदान करतो. आणि मग ही लोक काय करतात, तुमच्या मतांचा विचार नाही होत. मला हा माणूस नकोय, मला हा पक्ष नकोय म्हणून तुम्ही ह्या पक्षाला मतदान केलं आणि मतदान केल्यानंतर जेव्हा हा माणूस जिंकून येतो त्यावेळेला हा माणूस उठतो आणि ह्या पक्षावर जातो. मग गधड्या आम्ही त्यालाच पहिलं मतदान केलं असतं ना. आमच्या फुकटच्या मतांवरती नंतर तू करोडो रुपये घेणार आणि ह्या पक्षाबरोबर जाणार, हा तुमच्या मताचा अपमान नाहीये. याच्यासाठी म्हणून उन्हातानामध्ये उभे राहता आणि मतदानाला रांगेमध्ये उभे राहता.
शिवसेना भारतीय जनता पक्ष युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी काय आघाडी, हे नको म्हणून यांना मतदान केलं आणि हे नको म्हणून यांना मतदान केलं. 2019ची निवडणूक फक्त आठवून बघा, आठवून त्या गोष्टींचा फक्त विचार करून बघा की या महाराष्ट्रामध्ये काय झालं. भारताच्या इतिहासामध्ये आजपर्यंत अशी घटना घडलेली नाहीये. आज महाराष्ट्र बाकीच्या राज्यांमध्ये एक मजाकचा विषय झालाय. मजाक. <laughs> क्या देखा की नाही महाराष्ट्र में क्या हो रहा है. शिवसेना भारतीय जनता पक्षाला तुम्ही मतदान केल्यानंतर बहुमतामध्ये आल्यानंतर त्यातला एक पक्ष उठतो स्वतःच्या स्वार्थासाठी, माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ घाला म्हणून तो उठतो आणि ज्यांच्याबरोबर हयात गेली अख्खी विरोधामध्ये त्यांच्याबरोबर जाऊन बसतो, का माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ घाला म्हणून. मग त्यांची 2.5 वर्ष होत आहेत, त्यातले 40 आमदार उठतात, पैशाचे सगळे काही गोष्टींचे व्यवहार होतात आणि त्या सगळ्या गोष्टींच्या व्यवहारानंतर ते उठतात आणि तिसऱ्या पक्षात जातात, त्यांचं सरकार येतं. मग ज्याला 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराखाली जेलमध्ये टाकणार होते त्याला अचानक डोळा मारतात, तो येऊन ह्यांच्या मांडीवर बसतो. काय चाललंय? मला एकदा सरस, मला एकदा नागरिक म्हणून तुम्ही समजून सांगा जरा, मला मतदार म्हणून मला समजून सांगा हे नेमकं काय होतंय. ही गोष्ट एवढ्यासाठीच होते कारण तुम्ही शांत बसता. आम्ही फोटोवरती मतदान करतो. जी व्यक्ती आता हयात नाही त्या व्यक्तीचा फोटो बघून आम्ही त्यांच्याकडे मतदान करतो. आम्ही कुठची तरी जात बघून आम्ही मतदान करतो. आम्ही पूर्वीचा पक्ष असा होता, इतके वर्ष आम्ही त्यांना मतदान करत आलो म्हणून आम्ही त्यांना मतदान करतो. सगळं झूट आहे, सगळं झूट आहे. आज काय परिस्थिती आहे तुमची, काय हालत झाली आहे, एकदा स्वतःचा स्वतःच एकदा विचार करून बघा. आज मी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, मराठीतही केलाय, इंग्रजीतही केलाय, ट्विटरवरती पण टाकलाय, ऑनलाईन पण टाकलाय, वाचा एकदा. भारताच्या इतिहासामधला हा पहिला जाहीरनामा आहे, पहिला, की या जाहीरनाम्यामध्ये कोणत्या गोष्टी आम्ही करणार आहोत हेही दिलंय आणि त्या कशा करणार आहोत तेही दिलंय.
तुम्ही आजपर्यंत जे जाहीरनामे वाचले ते काय सांगितले? आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ते करू, कसं करू माहीत नाही. सगळे विषय मांडले, रोजगारापासून पाण्याच्या प्रश्नापर्यंत सगळे विषय सगळे मांडलेले आहेत त्याच्यामध्ये, आरोग्यापासून पर्यटनापासून पर्यंत तुम्ही म्हणाल तो विषय त्या सगळ्या अख्ख्या पुस्तिकेमध्ये आहे. आणि त्याची सोडवणूक कशी करायची त्याची सोल्युशन्स देखील त्याच्यामध्ये दिलेली आहेत. मी जे करतोय बाबांनो, मी खरंच प्रामाणिकपणे करतोय. मला कुठच्याही खुर्चीचा सोस नाही, मला कुठच्याही गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ घालण्याची इच्छा पण नाही मला. मी ज्या गोष्टी लहानपणापासून बघत आलो ना माझ्या घरामध्ये, त्याच्यानंतर मला कुठच्याही लाल दिव्याचं कौतुक उरलेलं नाही मला. पण मी जे बघतो, मी जे जगात बघतो, मी जे स्वप्न पाहतो, मी एक चित्रकार आहे. माझ्या दृष्टिकोनातनं राज्य कसं असलं पाहिजे, हे शहर कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत. आणि हे काय रॉकेट सायन्स नाहीये, याला फक्त इच्छा लागते. नाशिकमध्ये मी ती गोष्ट पहिल्या 5 वर्षात करून दाखवली. जे मी इथून उठून रतन टाटांना मी नाशिकला नेलं, रतन टाटांनी एका बोटॅनिकल गार्डनवरती पैसे खर्च केले. का नाही रतन टाटा ठाण्यात आले? का नाही रतन टाटांना सांगितलं तुम्ही एखादा मुंबईमधला एक भाग घ्या आणि डेव्हलप करा? का नाही सांगितलं गेलं? कारण ज्यावेळेला CSR फंडातनं ज्यावेळेला तुम्ही कामं करता त्याच्यातनं पैसे नाही खाता येत, त्यांची माणसं येऊन ती कामं करतात. आणि आपल्याकडे कसं आहे, टक्क्याशिवाय तर उपयोगच नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये टक्का. अहो मी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे कधी चांगले रस्ते होणार नाहीत, कधी चांगले फुटपाथ होणार नाहीत, कधी चांगल्या गोष्टी होणारच नाहीत. याचं कारण, चांगला रस्ता जर समजा केला आणि तो जर समजा 20 वर्ष टिकला, मग आम्ही पैसे कशातनं खायचे? तो तर खराब झालाच पाहिजे. तो 60 महिन्यात खराब झाला की नवीन कॉन्ट्रॅक्ट, नवीन टक्के, नवीन कॉन्ट्रॅक्टर. आम्ही पेवर ब्लॉक लावायचे, मग ते आम्हीच फोडायचे, मग नवीन कॉन्ट्रॅक्ट, नवीन कॉन्ट्रॅक्टर, नवीन टक्के. तुम्ही जो कर भरताय ना तो सगळा कर यांच्या खिशात जातोय, असल्या कामांमधनं, टुकार कामांमधनं. आणि आम्ही कोणाला मतदान करतोय? आमच्या जातीच्या माणसाला. आम्ही इतकी वर्ष ज्या पक्षाला आजपर्यंत मतदान करत आलो, आम्ही त्या पक्षाला मतदान करणार. आम्हाला ज्या प्रकारचे फोटो दाखवले जातात जे त्या पक्षाच्या अध्यक्षांचे, प्रमुखांचे, आम्ही त्याच्यावरती मतदान करणार. का? आजपर्यंत करत आलो.
पण आम्हाला काय हवंय, आमच्या पुढच्या पिढ्यांना काय हवंय, पुढच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना काय हवंय, आमच्या शहरांची आम्ही काय माती करून ठेवतोय, कोणालाही पडलेलं नाही त्याची, कोणाला काही देणं घेणंच नाही या गोष्टींचं. मी आज त्या पत्रकार परिषदेमध्ये मी विकास आराखडा मांडतोय, मी आपला जाहीरनामा मांडतोय ज्याच्यामध्ये सगळ्या विकासाच्या सगळ्या गोष्टी आहेत. मला प्रश्न काय विचारतायत, शिंदे यांच्याबद्दल असं बोलले तुमचं काय मत आहे, आणि मग uddhav thackeray यांच्याबद्दल असं बोलले तुमचं काय म्हणणं आहे, मग शरद पवार यांच्याबद्दल काय चाटू आहे हे प्रश्न तुमच्या आमच्या हाताला काय लागणार आहेत? आमच्या प्रचाराच्या वेळेला एखाद वेळेला समजा आमच्या टीका होतात, त्या एखाद वेळेला टीका होतात, पण संपूर्ण पत्रकार परिषद त्या नुसत्या फक्त त्याच गोष्टींवरती झुंजवायची आणि मूळ प्रश्न जे महाराष्ट्राचे आहेत त्याच्यावरती कोणी प्रश्न नाही विचारायचे. आम्हाला मुलाखतीसाठी बोलवतात. काय वाटतं तुम्हाला पुढच्या 10 वर्षाचं महाराष्ट्राचं विजन काय वाटतं? गधड्या, शहराचं आणि राज्याचं 500 वर्षाचं विजन पाहिजे, 10 वर्षाचं नाही. जगामधले जे देश उभे राहिले ना ते देश 500-500 वर्षांचा विचार करून उभे राहिले. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आयझनहोवर नावाचे एक अमेरिकन प्रेसिडेंट होऊन गेले दुसऱ्या महायुद्धाच्या नंतरच्या काळामध्ये, ज्या वेळेला सगळी त्यांच्याकडे मंदी आली होती. मग मंदी आली असताना काय करायचं, कामं काढायला लागतात की ज्याच्यातनं पैसे रोटेट व्हायला लागतात, लोकांपर्यंत पैसे जायला लागतात. कामं काढली की लोकांपर्यंत पैसे जातात. काय काम काढलं असेल त्यांनी? त्यांनी फक्त एक काम काढलं, माझ्या अमेरिकेमधले सगळे रस्ते सरळ होतील, संपूर्ण सगळ्या राज्यांमधले रस्ते सरळ होतील आणि नवीन रस्ते करायचे. त्याला तेवढं नव्हतं काही. आज ज्याला तुम्ही अमेरिकेमध्ये जाता, तुमचे कोणी नातेवाईक असतात, तुमचे कोणी मित्रपरिवारातले लोक असतात, तुम्ही टेलिव्हिजनवरती ज्याला बघता, इंटरनेटवरती बघता, व्हॉट्सॲपवरती बघता, इंस्टाग्रामवरती बघता, तुझी अमेरिका जी दिसते ना ती त्या माणसाने उभी केली, ते रस्ते. अशाच मध्ये कॉलन्या होत्या, कॉलनीज होत्या, अनेक लोक राहत होते, अनेक स्लम्स होत्या, सगळ्या गोष्टी होत्या तिकडे, पण वेगळं काही नव्हतं. प्रचंड विरोध झाला त्या माणसाला, प्रचंड विरोध झाला. आयझनहोवर यांचं एक वाक्य फार मला प्रचंड आवडतं. या सगळ्या प्रचंड विरोधानंतर देखील त्यावर ठाम माणूस राहिला. तो बोलला नाही, रस्ते होणार म्हणजे होणार. आणि त्याचं वाक्य फार छान होतं. बोलला की आजची पिढी मला शाप देईल, पण भविष्यातल्या सगळ्या येणाऱ्या पिढ्या मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. देश असे उभे राहत असतात, शहरं अशी उभी राहत असतात.
पण मी त्या दिवशीचं पण एक सुजाण नागरिक काय असतात ना, सुज्ञ नागरिक काय असतात ना, याचं पण एक उदाहरण दिलं होतं. दुसऱ्या महायुद्धानंतर ज्यावेळेला विन्स्टन चर्चिल जिंकले ना, ते जिंकल्यानंतर V for victory, V for Winston, अख्ख्या इंग्लंडने त्याला डोक्यावरती घेतलं होतं. अख्ख्या इंग्लंडने जय जयकार, जिकडे जाईल तिकडे जय जयकार विन्स्टन चर्चिलचा. 8 महिन्यानंतर निवडणुका झाल्या, विन्स्टन चर्चिल स्वतः आणि त्यांचा पक्ष हरला. पत्रकार गेले लोकांकडे, अरे विन्स्टन चर्चिलला पाडलं तुम्ही? ते बोलले हो. म्हणजे काय कारण काय? तो माणूस म्हणे युद्ध काळात योग्य होता, शांततेच्या काळात नाही. हा जो समज ज्या मतदारांमध्ये आहे ना, मला त्याला म्हणतात सुज्ञ मतदार. आम्ही अजून त्याच त्याच विषयांवरती निवडणुका लढवतोय, पण आम्हालाच कळत नाहीये आम्ही त्याच त्याच लोकांना मतदान करतो आहोत.
उपाधी.
यापूर्वी मी.
अशी वाकडी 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 आतमध्ये जातात आणि तो आपला आपला.